नमस्कार मैत्रिणींनो, dodkyachi bhaji खायला सर्वच कंटाळा करता. अशा पद्धतीने जर करून बघितली तर अगदी आवडीने खाऊ शकता सगळेजण. बघा असे कवळे कवळे ताजे dodka होते, त्याच्यावरचे काट काढून घेऊया सगळे, शिरा काढून घ्यायच्या सगळ्या, बारीक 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 काढून घ्यायच्या, जास्त नाही काढायच्या. तीन याचं काढून घेणार आहे मी. भरलं dodka करणार ग्रेव्हीचं आपण, असे छोटे छोटे काप करून असे मध्यभागी कट करून घेऊया. चेहरा छान कवळे असल्यामुळे पटकन चिरलं जात आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया त्याला. ग्रेव्हीसाठी लसूण, कोथिंबीर, थोडासा कूट टाकलाय मध्ये, भर सारण भरायचं ना आपल्याला दोडक्यामध्ये. आणि इकडे कांदा घेऊया बारीक करून, भाजला नाहीये, परत थोडासा कूट घेतलाय. मसाले घालूया त्यामध्ये, हळद घालूया थोडीशी, धना पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि मीठ घालूया थोडंसं. आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची पण टाकलेली त्यामध्ये सगळं ते, ते सारणामध्ये मिक्स करून घ्या. आणि थोडी फोडणीत घालणार आहोत आपण, थोडीशी कोथिंबीर घालूया, एकजीव करून मसाला त्यात भरून घेऊया आपण. काहीतरी नवीन केल्यामुळे अगदी त्या दिवशी आवडीनं खाते ना सगळेजण. असं थोडं थोडं भरून घेऊया आपण वांग्यासारखं. भरलं dodka म्हणू शकता, grevy dodka म्हणू शकता. थोडं थोडं करून सगळं मसाला भरून घेणार आहे. फोडणीची तयारी करूया. तेल घालूया थोडंसं फोडणीपुरतं. तेल गरम झालंय, थोडंसं जिरी मोहरी घातली आहे. छान तडतडलं की कढीपत्ता टाकूया थोडासा. कढीपत्ता टाकला की वेगळीच चव येते. आणि याला तेलामध्ये थोडंसं परतून घेऊया, मऊ करून घेऊया, पाणी नाही घालायचं. एक वाफ आणायची आणि थोडंसं मीठ घालूया वरतून. दोन मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. इकडं फोडणीची परत ग्रेव्ही करायची आपल्याला तयार त्याची. जिरे मोहरी टाकले, अद्रक लसूण, कांद्याची पेस्ट पण टाकली त्यामध्ये. आणि जे मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण घातला होता परत ते पण मिक्स करून घेऊया छान. अशी ग्रेव्ही परतून घ्यायची. कांदा कच्चाच टाकला मी, भाजला नाही यावेळेस. ग्रेव्ही छान शिजू देऊ आपण. जेवढे मसाले तेलामध्ये जास्त शिजते तेवढी भाजी छान होत आपल्या. हळद घातली थोडीशी, परत धना पावडर, लाल तिखट एक चमचा घातलाय साधारण, गरम मसाला टाकलाय, ग कांदा लसूण मसाला, अंबारी मसाला म्हणू शकता, ते पण छोट्या चमच्याने दोन घातले. आणि जे आपण सारण भरण्यासाठी घेतलं ते पण उरलं होतं, ते पण तेलात टाकून परतून घेऊया छान. आणि ग्रेव्हीमध्ये थोडंसं पाणी घालूया आपण मिक्सरचं भांडं धुवून.
पाणी टाकल्यामुळं ग्रेव्ही छान शिजली जाते आपली. मग छान शिजली गेली आहे. तेल पण सुटलं आहे थोडंसं त्याला. मस्त झाली ग्रेव्ही. जे दोडके आपण मऊ करून घेतले आहेत ते पण टाकूया. छान वाफ आली त्याला पण. अगदी एक दोन उकळ्यातच भाजी होऊन जाणार आहे आपली ही. थोडंसं पाणी घालूया. कोथिंबीर थोडीशी घातली आहे. मस्त झाली बघा. नक्की घरी करून बघा तुम्ही असे dodkyachi bhaji, grevy dodka किंवा भरलेले दोडके म्हणू शकता. पोळीसोबत इतकी छान लागते खायला. कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ते आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.